शेतकरी मित्रांनो, ह्या येत्या जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर त्यासाठी आता आपल्याला आत्ताच या डिसेंबर महिन्याच्या एंडिंग मध्येच नियोजन करायचे, जेणेकरून पुढे जाऊन या पिकांचं आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळेल. तर नेमकी ही पिकं आहेत तरी कोणती, तर टॉप 5च महत्वाची पिकं सांगतोय. व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत पहा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर काय जवळपास 80 ते 90% शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा, गहू आणि हरभरा ही तीन महत्वाची पिकं आहे. मग तुमच्याकडे थोडं का होईना क्षेत्र उपलब्ध असू द्या, अर्धा एकर किंवा 1 एकर, या क्षेत्रावर ही महत्वाची 5 पिकं लावायची आहेत. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्याचं नियोजन करायचं आहे, डिसेंबरच्या एंडिंगमध्ये या पिकांची लागवड करायची आहे. तर नेमकी पिकं कोणती आहेत, पहिलं महत्वाचं पीक सांगतोय तुम्हाला, तर ते म्हणजे बीट लागवड करायची आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, 50, 52, 55 दिवसामध्ये निघणारं हे जबरदस्त पीक. बीट पिकाची लागवड आपण हाताच्या सहाय्याने करू शकतो, पेरणी पद्धतीमध्ये करू शकतो. जबरदस्त भरघोस उत्पादन, कमी खर्चिक हे महत्वाचं पीक आहे. मिनिमम आपल्याला 10 रुपये किलोला बाजारभाव जरी मिळाला तरी शेतकरी हा आपला फायद्यात आहे. निश्चित स्वरूपात आता नियोजन करा आणि जानेवारी महिन्यामध्ये नक्की या पिकाची लागवड अवश्यरित्या करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं, तर दुसरं महत्वाचं पीक सांगतोय, तर हे पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, थोडंसं लवकर या पिकाची आपण लागवड करतो, कारण काही शेतकरी गुढीपाडव्याला या टोमॅटो पिकाची लागवड करत असाल, पण आता आपल्याला लागवड करायची आहे. टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी निवडायची असल्यास साहू, बाहू, आर्डोरची गुरु ही व्हरायटी आहे, 6242 असेल, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. आणि तुमच्या भागातील नर्सरीमध्ये जी उपलब्ध असणारी रोपं असतील ही घ्या, याची लागवड आपण करू शकतो. 50-55 दिवशी पहिला तोडा चालू होतो. मिनिमम मी म्हणतो सध्याच्या घडीला 400 रुपये कॅरेट आहे, पुढे जाऊन 1000 रुपये कॅरेट जरी मिळाला आपल्याला तरी शेतकऱ्याचे पैसे आरामशीर होणार आहे. निश्चित स्वरूपात टोमॅटो पिकाची लागवड जानेवारी महिन्यात आवश्यक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं, तर तिसरं आणि महत्वाचं पीक तुम्हाला सांगतोय, हे पीक म्हणजे मिरची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची लागवड करते वेळी छोट्याल्या मिरच्या, मोठ्याल्या मिरच्या आणि तळायच्या मिरच्या, म्हणजे तेजा 4, प्राईड 151, AK-47 या झाल्या छोट्याल्या मिरच्या. त्याचबरोबर तुम्ही मोठाल्या मिरच्या ज्वेलरी 786, 2121, 121, ब्लॅक 99 ह्या मिरच्यांची लागवड करू शकता. तळायच्या मिरच्या बलराम, ओमेगा, नवल ह्या मिरच्यांची लागवड करू शकता. मिनिमम मिरचीचा तोडा 40, 45, 50 दिवसामध्ये चालू होतो. बाजार भाव तुम्हाला 30 रुपये किलोला का होईना जर मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे होतात. निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या जानेवारी महिन्यामध्ये मिरची या पिकाची लागवड करणं तितकेच महत्त्वाचे ठरते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे भेंडी पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या निवडणं गरजेचं राहतं. मग भेंडीच्या व्हरायट्या राधिका असेल, तुमच्या भागामध्ये जवळील कृषी सेवा दुकान असेल, यांच्याकडे बियाणं उपलब्ध असेल, ह्या घेऊ शकता तुम्ही. यांची लागवड निश्चित स्वरूपात करू शकता. आणि भेंडी पीक 40-45 दिवसामध्ये चालू होतं, 100 ते 110 तोडे होतात. मिनिमम आपल्याला 30 रुपये किलो बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे पैसे का होणारच आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं, तर पाचवं शेवटचं महत्त्वाचं पीक सांगतोय. हे पीक अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाचं आणि पैसा करून देणार पीक, तर ते पीक म्हणजे झेंडू पिकाची लागवड करायची. आता झेंडू पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या dream yellow, Pushpa yellow, Yash orange यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी आहेत, म्हणजे ऑरेंज आणि येलो या व्हरायटी आहेत, ह्या आपण निवडू शकतो. आता या झेंडू पिकाची लागवड करते वेळी नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, तर milind bhor YouTube चॅनलवर आपण झेंडू पिकाच्या संपूर्ण व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत. झेंडूची लागवड करा आणि निश्चित स्वरूपात चार पैसे कमवण्या पदरात आरामशीर मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांचं शेत अर्धा ते 1 एकर क्षेत्र मोकळं आहे, या शेतकऱ्यांनी पुढे नियोजन करायचं आहे तेही जानेवारी महिन्यात, तर ही 4 ते 5 महत्त्वाची पिकं तुमच्यासमोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायचे. आणि ह्या पिकांची लागवड करते वेळी आपण ड्रीप, मल्चिंग याचा वापर करू शकतो, विदाऊट ड्रीप, विदाऊट मल्चिंग याचा देखील वापर करू शकतो. पण ह्या पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असल्यास आपल्याला योग्य ते नियोजन करणं गरजेचं राहतं आणि तरच तुम्ही या पिकातून सक्सेसफुल होणार आहात. पण ही जी काही मी तुम्हाला पिकं सांगितलेली आहे, त्या सर्व पिकांची व्हिडिओ टप्प्याटप्प्यानुसार लागवड ते काढणीपर्यंत आपण आपल्या चॅनलवर बनवलेली आहे. एकदा अवश्य चॅनलला व्हिजिट द्यायची, 100% तुमचा फायदाच होणार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.